हे एक औषध तुमच्या तूर पिकाचं उत्पन्न वाढवण्यासाठी मदत करेल. आता हे आहे टाबोली, जे सुमोटोमो कंपनीचं येतं. तर हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे. म्हणजेच तुम्ही याचा उपयोग तूर पिकामध्ये कळीधारणा अवस्था सुरू झाल्यावरती किंवा शेवळा अवस्था सुरू झाल्यानंतर तुम्ही जर या टाबोलीचा 15 लिटर पाण्यासाठी 5 मिली जर उपयोग केला तर याचा फायदा असा होतो की निघणारा जो शेवळा आहे तर हा शेवळा लांब न निघता किंवा हे दूर दूर शेवळा न निघता हा जवळ निघेल. म्हणजेच एकंदरीत याला होणारी जी फुलधारणा आहे तर ही जवळजवळ होईल, जेणेकरून अन्नद्रव्याचा पुरवठा हा व्यवस्थित ह्या झाडाला झालेला आपल्याला दिसून येणार आहे. तर तुमच्या तुरपीक शेवरा अवस्थेमध्ये असताना शक्य झाल्यास तुम्ही टाबोली 5 मिली जर 15 लिटर पाण्यासाठी उपयोग केला तर तुम्हाला जबरदस्त फायदा या औषधीचा इथे होणार आहे. ही माहिती आवडली असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करावी लागेल, जेणेकरून बाकी शेतकरीसुद्धा अशा प्रकारची कामाची माहिती आपल्या व्हिडिओमार्फत हे घेत राहतील. धन्यवाद.